भाव बघायला गेला तर आज 110 रुपये, 120 रुपये किलो भाव चाललेला दिसतो आहे. आता यांना विचारल्यानंतर त्यांनी 35 रुपये पावशेर दिलेला आहे. पण काय, येणारा काळ जो आहे त्या काळामध्ये उन्हाळा चालू होणार आहे. उन्हाळा चालू झाल्यानंतर त्याचे भाव किती होतील, काय होतील हे आपण सांगू नाही शकत. पण त्या मानाने बघायला गेलं तर हे सामान्य माणसाला न परवडण्यासारखी गोष्ट आहे. आणि आज जे कुठलंही उत्पादन घ्या शेतीमध्ये तर त्याला हमी भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी दुखवतो आणि सामान्य माणूसही दुखवतो. तर ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने काहीतरी तोडगा काढायला हवा, हमी भाव त्यांना द्यायला हवा, ही एवढी मी विनंती करतो सरकारला.
दादा, आपल्याकडे लिंबू विक्रीसाठी आहे तर काय भाव चालू आहे सध्या?
35 रुपये पावशेर आहे दादा, 140 रुपये किलो. हो.
तर आपण लिलावामध्ये काय भावाने घेतात?
आपल्याला 2110 रुपयाची गोणी मिळाली होती.
किती किलोची?
ती 18 किलो.
अजून आवक वाढेल की घटेल येणाऱ्या काळामध्ये?
हे काय सांगता येत नाही दादा, जसं पावसाळ्याचे वातावरण होऊन जातं, वादळमध्ये माल पडून जातो येतो, त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही.
तर भाव येणाऱ्या काळामध्ये अजून भाव वाढू शकतो?
वाढू शकतो दादा, कारण की ते जे आले ना फुल्लर ते पडले ना, त्याच्यामुळे वाढू शकतो.
आता जे ग्राहक येत आहेत ते भाव करत असतील?
हो, ते मागतात ते 30 रुपये पावशेर, आम्ही 35 रुपये पावशेर विकतोय.
ते परवड काय?
140 रुपये किलो.
आणि लिलाव में क्या भाव?
120, 115.
तो आने वाले दिन में और भाव बढ़ेगा?
बढ़ भी सकते हैं अगर माल नहीं आया तो।
तो कम म्हणजे आवक तो बढ़ेगी क्या घटेगी और?
कहते नहीं आता.
ऐसे नहीं आता. तो अभी 120 है.
140.
140. आने वाले दिन में और 200 तक होगा.
160, 200 रुपये किलो तक हो सकता है.
आज क्या भाव से नीलाम से खरीदी के लोग?
115, 120.
ग्राहक आते क्या लेने? ग्राहक आ रहे? नींबू लेने लेके जा रहे हैं.
हाँ, लेके जा रहे हैं.
भाव करते होंगे.
हाँ, फिर भाव करेंगे ना, महंगा है अभी.
आपण आता लिंबू घेत होते, तर काय घेतले का?
हा. नाही घेतले.
का?
भाव वाढल्यामुळे.
भाव वाढल्यामुळे.
हा.
काय सांगितलं त्यांनी?
40 रुपये पाव.
चालेल. सर्वसामान्य माणसाला परवडतंय नाही.
परवडत नाही.
मग काय भाव केला आपण?
मी तीच बोलव त्याला.
मग त्यांनी
नाही नाही म्हटले.
30 रुपये नाही म्हणताय.
नाही म्हणता.
म्हणजे त्या आता उन्हाळ्याची सुरुवात आहे आणि आतापासूनच भाव वाढ झाले, सर्वसामान्य माणसांना
हो. वाढ झाली आहे. परवडणार नाही. बरोबर.